नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण इथे मस्त अशी खमंग खुसखुशीत कोथिंबीर वडी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहोत. आणि याला खुसखुशीतपणा आणण्यासाठी आपण याच्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ देखील घालणार आहोत. चला तर मग आजच्या या छानशा रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक जोडी कोथिंबीर निवडून घेतलेली आहे. कोथिंबीर निवडताना अशा प्रकारे अगदी पाणी पाणीच घ्यायचे आहे, जास्त देठ कोथिंबीर निवडताना घ्यायचे नाहीत. आता ही कोथिंबीर स्वच्छ अशी मी पाण्याने धुवून घेणार आहे. आता आपण कोथिंबीर धुवून एका साईडला नितळण्यासाठी ठेवलेली आहे, तोपर्यंत एक वाटण बनवणार आहोत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि एक चमचा जिरे घालून वाटून घ्यायचं आहे. कोथिंबीर छान अशी धुवून घेतल्यानंतर एक पाच ते सात मिनटं मी व्यवस्थित अशी नितळण्यासाठी ठेवली होती. आणि नंतर इथे तुम्ही पाहू शकता एका चॉपिंग बोर्डवर अशा प्रकारे कोथिंबीर एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आहे. फक्त लक्षात ठेवा, कोथिंबीर धुतल्यानंतर व्यवस्थित अशी तुम्ही पूर्णपणे सुकवून घ्या, म्हणजे चिरायला त्रास होणार नाही. आणि इथे तुम्ही पाहू शकता एकदम बारीक अशी कोथिंबीर छान अशी कट मी इथे करून घेत आहे. तर अशाच प्रकारे बाकीची जी सर्व जी राहिलेली कोथिंबीर आहे ती मी इथे कट करून घेणार आहे. आता ही जी आपण कट करून घेतलेली जी कोथिंबीर आहे ती आपण एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊया, म्हणजे आपल्याला पीठ मळायला अगदी सोपं पडेल. आता इथे मी एका भांड्यामध्ये सर्व जी चिरलेली कोथिंबीर आहे ती काढून घेतलेली आहे. तर याच्यामध्ये मी दोन चमचे बेसन घातलेलं आहे, अर्धा चमचा तांदळाची पिठी घातलेली आहे, दीड चमचा पांढरे तीळ घातलेला आहे आणि जे आपण हिरवी मिरची, लसूण, अद्रक, जिरे जे वाटून घेतलेलं होतं ते सर्व मिश्रण याच्यामध्ये घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, चिमटभर हळद घालायची आहे आणि हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा हे हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे, पाण्याचा वापर इथे करायचा नाही, कारण आपण कोथिंबीर धुवून घेतलेली होती त्यामुळे कोथिंबीरमध्ये थोडासा पाण्याचा अंश राहिलेला असतो, त्यामुळे इथे पाण्याचा वापर पहिल्यांदा करायचा नाही. अगदी पीठ हाताने सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जसजसं आपल्याला पिठाचा पाण्याचा अंदाज येत जाईल तसतसं हातावर थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ मळायचं आहे. शक्यतो करून पाण्याचा जास्त वापर इथे होतच नाही, अगदी थोडासाच हात हात शिंपडून घ्यायचा आहे पाण्याने. तर इथे तुम्ही पाहू शकताय थोड्याशाच पाण्यामध्ये हे पीठ छान असं एकजीव होत आहे. आता बेसन थोडं चिकट असतं त्यामुळे थोडा मळायला त्रास होतो, पण जसजसं तुम्ही मळत जाशील तसतसं या पिठाचा एक गोळा तयार होतो. तर अशा प्रकारे हे कोथिंबीर वडी बनवण्यासाठीचं जे पीठ आहे ते मी इथे मळून घेतलेलं आहे. छान असा याचा एक गोळा तयार झालेला आहे. आता थोडंसं वरून तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ हाताला जास्त चिकटणार नाही. तेल लावून घेतल्यानंतर व्यवस्थित एकदा हाताने छान असं हे मळून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे मळून घेतल्यानंतर या पिठाचे साधारण मी तीन भाग करून घेणार आहे. म्हणजे या पिठाचे आपले तीन रोल होतील कोथिंबीर वडी बनवण्यासाठीचे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तीन रोल झालेले आहेत. हातावर अशा प्रकारे हा गोळा घेऊन असा गोल याला रोल करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे शेप देऊन घ्यायचा आहे. अशाच प्रकारे बाकीचे सर्व मी जे गोळे आहेत त्याला शेप देऊन घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तीन इथे शेप मी तयार करून घेतलेले आहेत. गॅसवर मी पाणी ठेवलेलं आहे कढईमध्ये, त्याच्यावर चाळण ठेवायची आहे. पाण्याला थोडीशी उकळी आल्यानंतर याच्यामध्ये जे आपण तयार करून घेतलेले जे रोल आहेत ते रोल ठेवायचे आहेत आणि एक पाच ते सात मिनटं मीडियम गॅसवर हे रोल छान असे शिजवून घ्यायचे आहेत. पाच ते सात मिनटं झाल्यानंतर एकदा चेक करायचं आहे चाकू याच्यामध्ये रोवून. तर इथे तुम्ही पाहू शकता चाकूला मिश्रण चिकटलेलं नाही, म्हणजे आपलं हे पीठ छान असं शिजलं गेलेलं आहे. आता हे काढून एक दहा ते पंधरा मिनटं पूर्णपणे मी थंड करून घेतलेलं आहे. थंड करून घेतल्यानंतर हे कोथिंबीर वडीच्या अशा प्रकारे तुम्ही कट करून घेऊ शकता किंवा काप देऊन घेऊ शकता. तर तुम्हाला जसं हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त साईजमध्ये ह्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे एकदम छोटे छोटे साईजमध्ये मी या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. म्हणजे तळल्यानंतर छान अशा क्रिस्पी कुरकुरीत होतात आणि तळताना आतपर्यंत छान अशा त्या तळल्या जातात, कच्च्या राहत नाहीत. गॅसवर तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. तेल मध्यम गरम झाल्यानंतर कट करून घेतलेल्या ज्या वड्या आहेत त्या अशा प्रकारे तेलामध्ये सोडायच्या आहेत. एका बॅचला जेवढ्या बसतील तेवढ्याच वड्या मी तळून घेणार आहे. तर साधारण सात आठ वड्या या तेलामध्ये मी सोडलेल्या आहेत. एक चार ते पाच मिनटं झाल्यानंतर थोडेसे बबल्स वरचे कमी झाल्यानंतर पलटी करून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या साईडहूनही छान असे सोनेरी ब्राऊन कलरवर आपण ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर दोन्ही साईडहून एक तीन ते चार मिनटं तीन ते चार मिनटं असं टोटल पाच ते सात मिनटं ह्या वड्या आपण तळून घेणार आहोत. जोपर्यंत सोनेरी कलर येत नाही तोपर्यंत ह्या वड्या तळतच राहायचं आहे. गॅसची फ्लेम कमी जास्त कमी जास्त करत मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत ह्या वड्या आपण तळून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकताय वड्या छान अशा तळल्या गेलेल्या आहेत. आता या कढईमधून मी बाहेर काढून घेते. फक्त गॅसची फ्लेम कमी जास्त कमी जास्त करत ह्या वड्या तळायच्या आहेत, म्हणजे याला छान असा क्रिस्पी कुरकुरीतपणा येतो आणि आतपर्यंत छान अशा ह्या तळल्या जातात. तर इथे तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे एका बॅचच्या वड्या मी तळून घेतलेल्या आहेत. दुसऱ्या बॅचच्या देखील अशाच प्रकारे तळून घेते. तर मस्त अशा खमंग खुसखुशीत कोथिंबीर वड्या इथे आपल्या तयार झालेल्या आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.